नमस्कार ताईनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. काल झालेल्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी कोणता निर्णय घेतला आहे, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधीच जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला बघायला मिळतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून यांची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळाली पाहिजे. महिला व बालकांच्या विकासासाठी परिश्रम घेणारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही महिला व बालविकास विभागाची जबाबदारी आहे. याच्यासाठी डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिर घेतले जाते. तर बघा, डॉक्टर आनंदीबाई जोशी हे कोण होते? ही पहिली महिला डॉक्टर होती. आरोग्य शिबिर घेतले जाते. या वर्षापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी येथे दिलेली आहे. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभाग आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने पीक ई रिक्षा वितरण व विविध शासकीय योजना लाभ वितरण सोहळा काल सकाळी महाकवी कालिदास कला मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार छगन भुजबळ, आमदार हिरामन खोसकर, महिला व बालविकास आयुक्त नैना गुंडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा अशा प्रकारे अनेक त्यांचे जे सहकारी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. महिला व बालविकास विभागातर्फे विविध योजना राबवण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये 2.5 कोटी लाभार्थी आहेत. बाळाच्या नावासमोर प्रथम आईचे नाव लावणारे महाराष्ट्र हे देशातील प्रथम राज्य आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून अंगणवाडीमध्ये वीज, शौचालय सुविधा आदी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करीत आहे कर केलं आहे. 3D अंगणवाडीच्या उपकरणामध्ये मंत्री आदित्य तटकरे यांनी कौतुक केले. तर अशा प्रकारचा निर्णय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी घेतलेला आहे. यानंतर आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीची आरोग्य तपासणी ही मोफत केली जाईल, असा या ठिकाणी हा निर्णय, मोठा निर्णय घेतला आहे.
यापूर्वी असा कोणताही निर्णय घेतला नव्हता. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी यापूर्वी कोणताही निर्णय नव्हता झालेला, पण आता या ठिकाणी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडीविषयी महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सेविका आणि मदतनीस ताईंची ही आनंदाची बातमी आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.